आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्याने वृद्ध प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना काल दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली आहे. उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वयवर्ष 78 यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी वयवर्ष 76 यांचा गळा दाबून तिला जीवे ठार मारले. त्यानंतर मुरलीधर जोशी यांनीही गळफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपवले. जेल रोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनगरी कॉलनी येथे हे दोन्ही वृद्ध जोडपे राहत होते. दोघेही सेवानिवृत्त असून प्राचार्य होते. त्यांची दोन्हीही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक झाले आहेत. काही वर्ष मुंबई येथे मुलाकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघेही जेल रोड येथील एकदंत अपार्टमेंटमध्ये आपल्या जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते. पत्नी लता जोशी ह्या 2 ते 3 वर्षापासून आजाराने त्रस्त होत्या. त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकले नसावे, त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे. चिठ्ठीत नमूद केले आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे. तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे. आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून 50,000 रुपये देत आहे, कारण तिने आमची खूप सेवा केली आहे. आम्ही जे काही करतो आहे त्यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहोत. आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत. माझ्या मुलांनी मला माफ करावे अशी चिठ्ठी लिहून पोलिसांना ती सापडली आहे. पुढील चौकशी पोलीस करत असून या दुर्दैवी प्रकारामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून आज सकाळी त्यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर, नाशिक.